मित्रांनो नमस्कार, Shikshan Gappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजेच S H V R याबाबत आपण माहिती घेणार आहोत. या अंतर्गत आपल्याला सर्व माध्यमाच्या शाळांना या उपक्रमामध्ये नोंदणी करणे हे बंधनकारक आहे आणि त्यासाठीच आपल्याला या शाळांची नोंदणी कशी करायची, आपल्या शाळेचे प्रोफाईल कसे अपडेट करायचे याबाबतची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन नेमके काय आहे, यापूर्वी देखील आपण शाळांच्या बाबतीत स्वयंमूल्यांकन केलेले आहे, जसे की आपण स्कॉपमध्ये काम केलेलं आहे. या मूल्यांकनात नेमके काय विशेष आहे किंवा काय नवीन गोष्ट आहे ती आपण या बाबतीत थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, S H V R हे आपल्या शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या नुसार हा केंद्र सरकारचा हा प्रकल्प आहे आणि या अंतर्गत काही मानके निश्चित केले असून त्यानुसार आपल्याला आपल्या शाळांचे मूल्यांकन करायचे आहे, स्वयंमूल्यांकन आपल्याला करायचे आहे. सर्व शाळांना या सर्वेक्षणाची गरज का आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, स्वच्छतेतील कमतरता असेल, त्याचप्रमाणे शाळेतील स्वच्छतेचा दर्जा सुधारणा असेल, यासाठी या सर्वेक्षणाची गरज आहे. त्याचप्रमाणे शाळेला जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा ओळख मिळवून देण्यासाठी, बक्षीस मिळवण्यासाठी या सर्वेक्षणाची खूप गरज आहे. त्यानंतर या स्वयंमूल्यांकनाचे जे वेळापत्रक आहे ते सुद्धा आपण या थोडक्यात बघूया. बघा, एक ऑगस्ट ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला या शाळांची नोंदणी या ठिकाणी करायची आहे, प्रोफाईल पूर्ण भरायची आहे. त्यानंतर जे प्रश्नावली असेल ते सुद्धा आपल्याला या काळामध्येच पूर्ण करायचे आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर मान्यतेसाठी शाळा निवडचा कार्यक्रम दिलेला आहे. बघा, एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर आणि असा हा पूर्ण दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अखेर हा कार्यक्रम संपूर्ण होणार आहे. ओके, तर आता आपण या अंतर्गत आपल्या शाळेची नोंदणी प्रक्रिया आणि त्याचबरोबर शाळा प्रोफाईल अपडेट कसे करावे ते आपण आता बघूया. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरला यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सर्च करायचे आहे S H V R. बघा, S H V R असे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर एन सी आर टी दिल्लीमार्फत आपल्यासमोर हे ॲप ओपन होणार आहे. बघा, A S H V R याला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी इन्स्टॉल केलेलं आहे त्यामुळे मी हे ॲप ओपन करत आहे. बघा, ओपन केल्यानंतर आपल्यासमोर आपल्याला भाषा सिलेक्ट करायची आहे. आपण हिंदी भाषा ही आपण सिलेक्ट करूया, आपल्याला समजण्यासाठी सोपं जाईल म्हणून आपण हिंदी भाषा सिलेक्ट करूया. बघा, या ठिकाणी या पेजेस आहेत, या पेजेसला आपल्याला स्किप करायचं आहे किंवा पुढे करायचं आहे.
या सर्वेक्षणाची माहिती ही या पेजेसला सुद्धा दिलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला नोंदणी करण्यासाठी विचारलं आहे बघा की आपण कोण आहात, स्कूल उपयोगकर्ता. आपण मुख्याध्यापक असाल तर आपल्याला याला सिलेक्ट करावं लागेल. आता या ठिकाणी आपल्याला लॉग इन करा करण्या अगोदर आपल्याला या आधी सर्वप्रथम आपल्याला स्कूलचं साईनअप करावं लागेल, म्हणजेच आपल्याला नोंदणी करावी लागेल. या ठिकाणी बघा पासवर्ड दिलेला आहे, पण आपण सर्वप्रथम या ठिकाणी आलेलो आहोत म्हणून आपल्याला या ठिकाणी साईनअप करावं लागेल. साईनअप करण्यासाठी बघा इथे पाच मुद्दे आहे. पहिला मुद्दा आपल्याला यू पहिला जो मुद्दा आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम युडायस नंबर टाकायचा आपल्या शाळेचा. त्यानंतर हा कॅप्चा कोड आपल्याला या टाक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जारी रखे ही खालची टॅब आपल्याला सिलेक्ट करायची आहे. बघा पुढे आपल्याला दिलेला आहे आपल्या मुख्याध्यापकांचा या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. युडायस नंबर टाकल्या व वर आपण टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला युडायसला आपल्याला मुख्याध्यापकांचा जो नंबर असेल तो टाकल्यानंतर त्यांच्या रजिस्टर नंबरला आपल्याला एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी खाली टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला जारी रखे पुढच्या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा या ठिकाणी आपण पाचपैकी आपण आता तिसरा मुद्दा कंप्लीट करत आहोत. बघा ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. शाळेचं नाव, शाळेचं गावाचं नाव, ही संपूर्ण माहिती आपल्या समोर दिसणार आहे. ते जर बरोबर असेल तर आपल्याला या ठिकाणी
पेजला खाली सरकवायचं आहे. या ठिकाणी काही विवरण आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे शाळेशी संबंधित. बघा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे की सीमावर्ती गाव में स्थित है क्या, म्हणजे आपलं जे शाळा आहे ती सीमावर्ती भागात आहे का. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं आहे की हा जो प्रश्न आहे तो देशाच्या ज्या सीमा आहेत त्याच्याशी संबंधित आहे, राज्याच्या सीमा या ठिकाणी नाही, त्यामुळे याला नाही म्हणायचं आहे. त्यानंतर खाली आहे आपल्याला या ठिकाणी उत्तरदाता का चयन, म्हणजे आपण ही माहिती भरणारे कोण आहोत, तर प्राचार्य या ठिकाणी प्रधानाचार्य प्रा या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल म्हणून आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्कूल परिसर का उपयोग, म्हणजे शाळेच्या परिसराचा उपयोग, म्हणजे शाळा ही शिफ्टमध्ये भरते, एक शिफ्टमध्ये, दोन शिफ्टमध्ये, त्या संबंधित ही माहिती आहे. या ठिकाणी आपण एकल विद्यालय, एकल पाळी म्हणजे एकाच शिफ्टमध्ये आपली शाळा भरत आहे, ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे पेज केल्यानंतर या ठिकाणी एक चेकबॉक्स आहे. बघा या ठिकाणी या चेकबॉक्सला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे.
आणि या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे ही माहिती सबमिट झालेली आहे. आता पुढे जे आहे ते आपल्याला शाळेच्या बाबतीत विवरण आहे. बघा, विद्यालय में नामांकित विद्यार्थियों की संख्या. आता आपल्याला ही प्रोफाईल अपडेट करायचं आहे. या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. मुलं मुली असतील, त्याचप्रमाणे विशेष आवश्यकता असलेले मुलं जे आहेत, दिव्यांग बांध मुलं जे आहेत त्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर आहे शिक्षकांची किंवा कर्मचाऱ्यांची संख्या, शिक्षक कर्मचाऱ्यांची संख्या, आपल्या शाळेमध्ये कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे विद्यालय में कुल जल स्रोतों की संख्या, पाण्याची उपलब्धता किती आहे, पाण्याचे स्रोत किती आहे ते या ठिकाणी आपल्याला नमूद करायचे आहे. त्यानंतर शौचालय, शाळेमध्ये उपलब्ध शौचालयाची संख्या, त्याचबरोबर या ठिकाणी युरिनल्स युरिनल्सची संख्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा की त्या पाणी जे आहे, पाणी पिण्याचे जे जागा आहे त्या ठिकाणचा पाण्याचा वापर आपण कशा प्रकारे करतो, जे वेस्ट पाणी आहे ते वेस्ट पाण्याची व्यवस्था आपण कशा प्रकारे केलेली आहे त्या संबंधित हे प्रश्न आहे बघा. पुढचा प्रश्न आहे समग्र विद्यालयाअंतर्गत आपल्याला काही प्रमाणपत्र मिळालं असल्यास त्या ठिकाणी हो नाही आपल्याला हे सिलेक्ट करायचं आहे. आपल्या शाळेला या ठिकाणी मिळालेलं नाही त्यामुळे आपण याला आपण नाही म्हणून म्हणून सिलेक्ट करूया आणि पुढे जाऊया. ओके, पुढे गेल्यानंतर बघा आपण प्रोफाईलच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आहोत. या ठिकाणी आपण प्रश्न विचारलेला आहे की विद्यालयामध्ये स्वच्छता ॲक्शन प्लॅन आहे का, विकसित केला आहे का, याला हो म्हणायचं आहे हा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की विद्यालय में स्कूल में जल स्वच्छता और स्वास्थ्य बनाए रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया म्हणजे एस ओ पीची आवश्यकताची जानकारी आहे का, त्यालासुद्धा आपल्याला यस म्हणायचं आहे. आणि त्याला आपल्याला पुढे गेल्यानंतर बघा आपल्या प्रका अशा प्रकारे आपल्याला शाळेची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. आपल्याला यासमोर डॅशबोर्ड दिसत आहे. या ठिकाणी ही मानके आहेत, या मानकांच्या नुसार आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेचं सर्वेक्षण करायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसणार आहे. आपण ही माहिती एडिटसुद्धा करू शकतो. आणि अशा प्रकारे होमला आल्यानंतर आपल्याला यासमोर आपल्या शाळेचा डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये जी मानकं फुल पूर्ण करायची आहे त्या बाबतीतचा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे, त्यामुळे कुठलीही घाई न करता आपल्याला सर्व फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, काही अडचण असल्यास नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.